ऐसे मार दिया गाय है ना न पैर में आंख ज्यादा प्रॉब्लम है.
हाँ. अरे बाप रे! आ गाय ने मार दिया आंख में और अरे यार.
हाँ, आंख पूरा नहीं आएगा बोल रहा है, ऑपरेशन हो गया.
अच्छा, आईज अभी नहीं अ, ये होगी?
नहीं, ऑपरेशन हो गया, अभी तक नहीं आएगा बोल रहा है.
दोनों आंखें? अरे यार, अंदर ये खोपड़ी चली गई अंदर पूरी.
हाँ हाँ, ये गाय.
शट.
हाँ,
नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. कशात आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. बरोबर दहा वाजलेत. तर छानशी सुरुवात करायच्या आधी तुम्हाला काय माहिती देते. पाऊस इतका आहे, दोन दिव दिवस झालं पाऊस भयानक आहे. तुम्हाला खिडकीतून दाखवते बाहेरचं काय दिसतंय का बघा. अय्यो. हे बघ, इकडं तर हे लावलं, हे बघा बाहेर काही दिसेना झालंय बिलकुल. एवढी थंड मोसम, एवढा थंड आहे. कोणाला बघायचं? हे बघा. मैडम नमस्ते, क्या है, बारिश है आपकी तरफ?
नमस्ते. बारिश नहीं है, थोड़ा ठंडा लग रहा है ना, कोल्ड है ना.
आपके तरफ, हमारे तरफ बहुत बारिश है.
बारिश पीटीएम है ना आज है.
हाँ बहुत. तर हे बघा. अच्छा, पीटीएम जा रहे हो क्या?
हाँ, चले छुट्टी गांव में गए अभी.
अच्छा, साहब चले गए? अभी चले गए वापस?
हाँ.
अच्छा, हमारे साहब ले गए दोनों को भी. हाँ, कोई नहीं, धीरे धीरे जाओ, ठंडी बहुत है.
मेरा सास का ना कुछ प्रॉब्लम है, हेल्थ इश्यू है, ऑपरेशन है, इसीलिए.
अच्छा, तो इधर क्यों नहीं लेके आए?
हाँ, इधर दूर है ना दीदी, इसीलिए गांव में देख रहे हैं, इमरजेंसी है.
अच्छा अच्छा, कोई नहीं कोई नहीं, चलो.
हाँ, लास्ट वीक हो गया, अभी थोड़ा देखने के लिए जा रहे हैं.
आप भी जा रहे हो ये बच्चों की पढ़ाई की वजह से?
नहीं नहीं, मैं नहीं है, हस्बैंड हाँ, गई.
साहब ही? कोई नहीं, ऑपरेशन हो गया?
अभी हाँ हो गया, हो गया, टू थ्री डेज हो गया पहले.
अच्छा अच्छा अच्छा.
हाँ, इमरजेंसी हार्ट का कुछ ज्यादा प्रॉब्लम है.
अरे बाप रे, हार्ट का सक्सेस हो गया फुल?
हाँ, हेड का इंजुरी है कुछ है, गिर गया नीचे, गाय है ना.
सर ओ नो. हाँ, उधर.
हम्म, क्या बोलते हैं आपका लैंग्वेज में, आ, नीचे गिर गया पूरा, ऐसे मार दिया गाय है ना न पैर में आंख ज्यादा प्रॉब्लम है.
अच्छा. हाँ हाँ. अरे बाप रे! आ गाय ने मार दिया आंख में और अरे यार.
हाँ, आंख पूरा नहीं आएगा बोल रहा है, ऑपरेशन हो गया.
अच्छा, आईज अभी नहीं अ, ये होगी?
नहीं, ऑपरेशन हो गया, अभी तक नहीं आएगा बोल रहा है, खराब है.
दोनों आंखें? दोनों आंखें?
नहीं, एक.
अरे यार, भगवान ने देखो बुढ़ापे में क्या किया.
हाँ, फिर पैर का है, ज्यादा इतना है ना, ये ये वाला को क्या बोलते हैं?
बाल?
हाँ, ये पूरा पैर का अंदर चलेगी इतना दूर से.
हाँ. अरे यार, अंदर ये खोपड़ी चली गई अंदर पूरी.
हाँ हाँ, ये गाय ये साइड है ना ऊपर का है.
शट. हाँ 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 हाँ.
हाँ, ये मार दिया, अंदर चले गई.
अरे यार, शिंग, अच्छा, जो शिंगे होती है उससे मारा.
तो पूरा ऐसे ऊपर. हाँ हाँ, ऐसे आएगा ना, पूरा ऐसे ऐसे.
अरे यार.
ज्यादा प्रॉब्लम है ना, वन वीक हो गया अभी, ऑपरेशन चल रहा है, इंजुरी ज्यादा है.
हाँ. अरे यार, तो अभी वो जो हार्ट का ऑपरेशन हुआ सक्सेस हो गया?
अभी प्री बोर्ड चल रहा है. हाँ, हो गया, हो गया.
चलो ठीक है, भगवान ऐसे ही उनको खुश रखे.
हाँ, इसीलिए गए, पूरा टेंशन ज्यादा है, छुट्टी नहीं दिया पहले, फिर अभी दे दिया, जल्दी तुरंत चले गए.
अरे यार. अच्छा अच्छा, जा के आओ आप आप ठीक आहे, बाय बाय बाय.
हाँ, ठीक है दीदी, बाद में बाय.
तर बघा पाऊस, बाहेर अंधेरा, लाईट लावते.
हे बघा, असं आहे. तर दरवाजा लावून बघितलं का, असं काय काय ऐकायला भेटतंय. मॅडमची सासू हे बघा, राणी रात्रभर भांडण केलंय माझ्यावर आणि उठली बघा. किशी, हाय करो, गुड मॉर्निंग करो किशा. हं, ठीक है, कोई नहीं, बात नहीं करना तू मेरे से अभी, ठीक है? हाँ, तिचं मा नाही लगाऊंगी मैं. भांडण झालेलं आहे. नाही नाही, भांडण झालंय माझं आणि गायूचं. ठीक आहे, नाही नाही. आज दुसरीकडं आपण पाणी ठेवलेलं बंद करू. भो खूप गरम झालेलं आहे. हे बघा, इथं एक रॉड लागलेलं असतं, दुसरीकडं लागलेलं असतं. तिकडचं आपलं खाण्यापिण्याचं ठेवलेलं आहे, हे पण बंद करू. तो तो मला सांगते झालंय काय तिला. म्हणजे ही मद्राशी आहे, बोला येत नाही ना अं, हिंदीमध्ये, तिला समजवा येत नाही आपल्याला. मग त्यांची लँग्वेज आपल्याला लगेच कळून येते. ते फ- असं तसं तसं करून सांगते. पण बघा, अशी झालेत मसऱ्यापासून गुरं आपण म्हणतो, मग जनावरं आहे, त्यांना तरी काय कळतं? तर बघा, स्वतःची म्हशी ती अशी करते, इधर क्या है, इधर क्या है. ती मी म्हटलं शिंग बाल, हां बाल. तर परत म्हणती, वो दोनों ऐसे हे नहीं रहते, उससे गया. तर मी म्हटलं शिंग मस म म्हशीच्या शिंगानं वाटतं. आता काय सांगायचं तिचं ऐकून डोळेच गेली. त्या म्हशीच्या म्हशीच्या शिंग शिंगानं मारलं वाटतं, घुसले. इंजुरी खूप आहे, म्हणजे सिरियस आहे, लास्ट स्टेपवर आहे, खूप सिरियस आहे. आणि मग ती साहेबाला आत्ताच गेला होता त्याचा नवरा, म्हणजे आठ दिवसापूर्वीच गेले होते. जिथं मी पूजा पाठला गेली होती का वर रूममध्ये आणि अं, तो व्हिडिओ आला होता बघा, त्या साहेबांनी मॅडम तर अं, आपल्यावरच राहते. मी कांदा घेतलाय कापायला आणि त्याने काय केलं माहिती आहे का? तो जाऊन आलाय परत मागं मागं आईला. म्हशीनं काय सोडा बिडा गेला असेल, वय झालंय. म्हशीनं मारलं शिंग, घुसलंय वाटतं, आरपार झालंय. मग ही डोळच गेलेत, डोळच ने- म्हणजे ऑपरेशन पण केलंय. खूप इंजरी, म्हणजे इंजर्ड झालेली आहे, खूप सिरियस आहे. जो भयानक लागलेला आहे तिला. म्हणजे असं पण नाही की मुक्का मार आहे, आरपार झालेला आहे. आणि डोळ्याचं जे शीर आहे ना, ते ऑपरेशन करून पण तिला ऑपरेशन सक्सेस नाही, म्हणजे डोळे दिसणारच नाही. एक दिसतोय आणि हे आणि त्याच्या त्याच्यात दुसरं अजून हे आहे की इथून घुसलेलं पूर्ण आतपर्यंत. इंजरी इंजर्ड खूप आहे ती म्हातारी. आणि आता मग देव त्याला मग वयात, आता वय झालं की अं, चांगलं होतं का? वयाप्रमाणाने बघितलं तर असं होणारच नाही ऑपरेशन सक्सेस. तर चला, गाई उठलेली आहे. तर खूप काय वाटतं, वाईट वाटतं. आता तुम्हाला पाणी दाखवायचं होतं. ती मी काय केलं दाखवायला, खिडी आपली दरवाजा उघडा होता, त्याला लावाय गेली बाहेरचा दरवाजा. ती मॅडम दिसली. आता दिसतेत मग बोलतोच ना शेजार धर्माला. तर बघा, असे शे हे आहेत. जर युनिट असले नाही तर युनिटमध्ये नाही ना, असे ऑफिसला आहेत. त्यामुळं ना कळत नाही. युनिट असलं ना, एवढीशी गोष्ट काय असली ना, पुऱ्या फॅमिलीला एक दुसऱ्याला माहीत असतं. दिल्लीत आल्यापासून शेजाऱ्याच्या घरात काय आहे, माझ्या घरात काय चाललंय ते एकमेकाला माहीतच नसतं. नाहीतर फौजमध्ये असं आहे, युनिटमध्ये वार फॅमिली, आपली फॅमिली, जवानच्या फॅमिलीमध्ये या अफसराच्या या आमच्या या दुसऱ्या कुणाच्याही फॅमिलीमध्ये या दुसऱ्या युनिटच्या फॅमिलीमध्ये पण काही झालं तर लगेच कळतं एकामेकाला. पण इथं काय होतंय शेजारच्या घरातलं पण आपल्याला माहीत होईना झालंय. त्याच्या आधी इथं खूप मोठं कांड झालेलं आहे. क्लिअर झालं की तुम्हाला नक्की सांगेन. त्यामुळं ना ती मॅडम म्हणली तेव्हा आता बाहेर गेल्यानंतर माहीत झालं. माझं म्हणण्याचं कारण हे आहे, बघा एवढं मोठं कांड झालंय, ते परत साहेब येऊन आठ दिवसात परत माघारी गेला तर या घरात इथं माहीत नाही. जेव्हा मी तिला बाय बाय कराय, हां नमस्ते केलं एकमेकाला, तेव्हा ती अं, कानाला बांधून चालली. पी टी एम आहे, सोनू पिलूला पप्पा घेऊन गेलेत पी टी एमला, त्यामुळं पी टी एम आहे, पी टी एम आहे. मग ती म्हणते की मी म्हटलं साहेब का गेले? मी म्हटलं माझं साहेब गेले, त्यांना आपली हिंदी जमत नाही एवढी, तरी पण आता शिकतेत म्हणा एवढी तरी. बारावीला मुलगा आहे तिचा, दहावीला एक मुलगा आहे, सोनूपेक्षा दोन्ही पण मोठे आहे तिचे. त्या दिवशी बघितलंय तुम्ही व्हिडिओमध्ये, दोन तीन महिन्यापूर्वी अं, वर पूजापाठ होती त्यावेळी. मग ती म्हटली, मग मी म्हटलं साहेब गए है, तो साहब गए है. तर ती म्हणती मला की मेरे साहब तो छुट्टी गए है. तिला वाटलं मी त्यांना विचारते. मग तेव्हा कळालं की तिच्या सासूबर असं झालेलं आहे. असंच असतं बघा, कोण कुणाच्यात काय चाललंय हे माहीतच नसतं खरंच. आणि इथं जादा करून लेडीज का नाही असं असतं ना, मी मा मीच खूप मोठी आणि तूच खूप मोठी, खूप काही असतं. त्यामुळे मी जास्त लक्ष देत नाही. पहिलं खूप द्यायची, अं, खूप म्हणजे खूप ही धोका धक्कादायक खूप खाल्लंय धक्का. त्यामुळे आता मी कुणाचं म्हणजे अं, जाऊन कुणाला काही शब्द बोलायचा नाही आणि काय नाही. आपलं सगळ्यांना जेवढी मदत माझ्याकडून होते मी करत असते. शिलाईची म्हणा, शेजार पेजाराला कोण आलं गेलं जेवणाचं म्हणा, असं बनत बनव करत राहायचं. आपण कोणाकडून आजपर्यंत घेतली नाही मदत ना. मी कुणाचं सुट्टीवर ना आली तरी पाणी घेत नाही, सांगत नाही कुणाला हिथं, आणि जेवणाचं पण नाही. कारण का बायका लय असं हे करते, देते देते एका टायमाचं जेवण, परत सगळ्या पुढं सांगत काय ना काय उलटन फुलटं सांगत असते. त्यामुळं शांत राहायचं घरात. हे बरोबर आहे का नाही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर अं, चला, पाऊस खूप आहे दिल्लीला, खूप आहे. न्यूज बघितली, खूप भयानक पाऊस आहे. तर बघा त्या म्हातारीचं आता तुमच्यासोबत बोलते, आता आठ दिवस झालं, एक बाळाभर झालंय. ते आठ दिवसापासून डोक्यातनं जी जाईना झाले बिलकुल. मग आणि त्यामुळे ना त्यात ही म्हातारीचं, ती म्हणते पूर्ण आत शिंगा हा अशा गेलेत म्हणती, इंजर्ड खूप आहे. बघा किशा, किशा टीव्ही साठी बसला. इधर आ जा, भूत है, इधर आ.
तर चला, मी कामं करते. कांदा सोलून घेतलाय असा. तर या तुम्ही पण. भाजी बनवते ना सुकी थोडीशी काहीतरी फटाफट. सोनू पिलू गेलेत बिना नाश्त्याचे. पाऊस आहे, त्यामुळं काही बाहेर ऊन दिसेना, पाऊस दिसेना, काही दिसेना. मग त्यामुळं पाणी लावले. सोनू पिलू आंघोळ करून, दा तुमच्या जावई बापू आंघोळ करून गेलेत. गायू राणी आणि माझी एक बकेट दोन्हीला. पण मी जेव्हा करते स्वयंपाक, आता ही भाज्या बिज्या कट करून, झाडू मारून, पुन्हा हे करून. तर <clears throat> चला, माझ्या सुवर्णाताई तर एका दिवस आपण आ
मैं छोटी सी थी ना, मैं बकेट पर बैठी थी.
हां, तर हा बकेट में बैठी थी तू. तर सुवर्णाताई खरं अं, खूप चांगले आहेत. म- मला जेव्हापासून मी यूट्यूबवर आले का नाही, अशा खूप मावशी आणि बहिणी आहेत, तर त्या डेली मला कमेंट करतात कुठल्या पण ह्याच्यावर. तर ताई, खरंच मी तुम्हाला टाकते व्हिडिओ. खूप आवड म्हणजे त्यांचं काल म्हटलं ना, बाजू कटिंग टाकते, टाकते, लवकर टाकते ताई, काळजी नका करू, सर्वांची मदत करीन मी. ठीक आहे. तर अं, त्या आजीसाठी प्रार्थना करा. चला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. काळजी घ्या, खूप थंडी वाढलेली आहे. ठीक आहे.